माझं सोलापूर न्यूज चॅनल.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रास्ताविक प्रतिबंधक कारवाई ज्यांच्यावर करण्याची आहे अशी आरोपींची यादी तयार करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने 69 तडीपार प्रस्तावित तडीपार प्रकरण बनवली जात आहेत. त्याचबरोबर एकूण 43 इसम सार्वजनिक सुव्यवस्थेत किंवा सामाजिक सुव्यवस्थेत धोका आहे अशा 43 MPDच्या कारवाया प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या पॅसिफिक तात्पुरत्या कालावधीसाठी प्रतिबंधक आदेश ज्यांना बजावला जातो CrPC नुसार अशी 35 लोकांची यादी करण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त ज्यांच्या नावावर 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे आहेत मागील 5 वर्षांच्या काळात किंवा मागील काही इलेक्शनच्या काळात त्या लोकांच्या विरोधात CRP कलम 107, 110 करण्यात येणार आहे. अशी 1045 इसमांची यादी सोलापूर शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आलेली आहे.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रस्तावित प्रतिबंधक कारवाई ज्यांच्यावर करायची आहे अशा आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे, अशा इसमांची यादी तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने 69 तडीपार प्रस्तावित तडीपार प्रकरणं बनवली जात आहेत. त्याचबरोबर एकूण 43 इसम जे सार्वजनिक सुव्यवस्थेत किंवा सामाजिक सुरक्षेस धोका आहेत अशा 43 इसमांविरोधात MPDAच्या कारवाया प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या स्पेसिफिक कालावधीमध्ये तात्पुरत्या कालावधीसाठी प्रतिबंधक आदेश ज्यांना बजावला जातो CrPC 144(2), 144(3) नुसार अशा 35 लोकांची यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त ज्यांच्या नावावर 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे आहेत मागील 5 वर्षाच्या काळात किंवा मागच्या काही इलेक्शनच्या काळात अशा लोकांच्या विरोधात CrPC कलम 107, 110च्या कारवाई करण्यात येणार आहेत. अशी एकूण 1045 इसमांची यादी सोलापूर शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आलेली आहे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.